हे बघा, आपण जेव्हा हैदराबाद, तुम्ही जर कोणी राहत असेल हैदराबादला, तर आपण जेव्हा हैदराबादला येतो तेव्हा आपल्याला नवीन नवीन कुठालचंच काहीच माहीत नसतं. तसं मला पण झालं, मला पण कुठालचंच काहीच माहीत नव्हतं. तर हळूहळू मलाही माहीत झालं. मला वाटलं की मी व्हिडिओ बनवून आपल्या चॅनलवर टाकावं, म्हणून मी एक व्हिडिओ बनवला आहे शॉर्टमध्ये. जसं मी शादनगरला राहते, शादनगरमधून जर आपल्याला हैदराबादला जायचं म्हटलं की शादनगरच्या मेन चौकामध्येच बस स्टँड आहे. बस स्टँड खूप मोठं आहे आणि भरपूर बस येतात तिकडे. त्याच्यामुळे आपल्याला त्या पाटीवरनं समजत नाही की बस ती नेमकी कुठे चालले. तर तिकडे कंडक्टर असतात, कंडक्टर असतील, पोलीस असतील, तर त्यांना विचारायचं. त्यांना हिंदी समजते, बाकी लोकांना नाही कळत हिंदी, त्यांना तेलगू येते आणि तेलगू काय मला येत नाही. मग मी कंडक्टरला विचारून बसमध्ये बसली. नेमकी ती बस जाणार होती M G bus stand. M G bus स्टँडमध्ये म्हणजे हैदराबादला ती बस जाते हैदराबादला. आणि मला पण हैदराबाद स्टेशनला जायचं होतं, पण हैदराबादच्या अलीकडेच जाते, तर मी तिकडे उतरून घेतलं आणि बसमध्ये बसले. बसमध्ये बसल्यानंतर आपल्याला एक दोन गा मोठी गावे लागतात. एक तर सम शमशाबाद लागते आणि दुसरं आरामगड. तर आता बस चालली सम शमशाबादच्या दिशेने आणि सेम आपल्या इकडे जसे हवे हायवे आहेत एकदम मस्त तसेच आहेत. मी पण आहे महाराष्ट्रातली, अहमदनगर जिल्ह्यातली, कोळगाव, श्रीगोंदा तालुका कोळगावची. आणि इकडे आले मी बेंगलोर हाय, इकडे लागतो बेंगलोर हायवे. बेंगलोर हायवे एक साईडला जातो बेंगलोरकडे आणि दुसऱ्या साईडला जातो हैदराबादकडे. तर इकडे चाललं आहे हैदराबादला आपण, आपली बस पण चालली आहे हैदराबादला. आता आलं आहे शमशाबाद. शमशाबादमध्ये एकदम मस्त फुले विले विकतात बाया आणि तिकडे खूप मस्त वाटतं. मी तिकडचा थोडासा घेतला आहे व्हिडिओ. मस्त आपल्यासारखेच लोक आहे, सगळं आपल्यासारखी, फक्त त्यांना आपली भाषा येत नाही म्हणून प्रॉब्लेम होतो. आणि पुढे जाऊन मी आली अरमगडला. अरमगडमध्ये पण असंच सेम सिटी, सर्व सिटी तर सेमच आहेत. आणि पुढे एक दीड तासाचं अंतर आहे हैदराबाद ते शादनगर. शादनगरवरून मी जेव्हा निघाले तेव्हा चार वाजलेले होते. आता वाजलेले आहेत साडेपाच. आता साडेपाच वाजलेले आहेत. तर मी पोहोचली आहे आता हैदराबादमध्ये एम जी बस स्टँडवर. जसं की आपण एम जी बस स्टँडमध्ये उतरतो की लगेच लेफ्ट साईडला एक आतमध्ये रस्ता जातो. तर तिकडनं गेल्यानंतर तिकडे तो रस्ता जातो मेट्रो स्टेशनकडे, पण तिथे कुठे काही पाटी लावलेली नाही आहे. पण थोडं पुढे गेले की लेफ्ट साईडला एक पाटी दिसते मेट्रो स्टेशनकडे. तर मेट्रो तिकडून त्या एका ह्याच्यातून बोळीतून आतमध्ये गेलं की तिकडे मेट्रो स्टेशनकडे जाण्यासाठी रस्ता आहे. बघा, हा मेट्रोचा स्टेशन. तसंच मेट्रो स्टेशनची सीडी वर चढलं की येतं मेट्रोचा प्लॅटफॉर्म. मेट्रो तिकडे तिकीट वगैरे काढतात. तिकडे आपण पायाने पण चालत जाऊ शकतो आणि ॲटोमॅटिक सीडी पण आहे. तर जे आपल्याला चूज करायचं आपण त्याने जाऊ शकतो. वर गेलं की लगेच येतं खूप क्लीन. हे एक मेट्रो स्टेशन एकदम भारी आणि सगळेच बस स्टँड पण छान होतं आणि मेट्रोचं स्टेशन पण छान, रेल्वे स्टेशन पण इकडे खूप क्लीन असतं. इकडे आहे तिकीट घर. आपण मेट्रोमध्ये तिकीट काढायचं, स्कॅन करायचं असेल तर स्कॅन करून काढू शकता, नाहीतर पैसे देऊन काढू शकता. कसं पण दोन्ही पण ऑप्शन असतात. आणि इकडे मे तेच तिकिटावरच लिहिलेलं आहे, दोन नंबर प्लॅटफॉर्मला माझी ट्रेन येणार होती, म्हणून मी तिकडे उभे राहिले आणि पाच अगदी तीन चार मिनटातच माझी मेट्रो आली आणि मी त्याच्यात बसून गेले नामपल्लीला.
हैदराबादमध्ये जर आपल्याला ट्रेन पकडायला जायचं असेल तर नामपल्लीला जावं लागतं. नामपल्लीला नामपल्लीकडनं मुंबईला जाणारी एक गाडी संध्याकाळची असते, मग हैदराबाद डेक्कन नामपल्ली. त्या गाडीने आपण जाणार आहोत दौंडला. दौंडला उतरणार आहे मी, पण ती गाडी मुंबईला जाते पुढे. जर कोणाला मुंबईला जायचं असेल तरी पण तुम्ही जाऊ शकता. आता हे हैदराबाद स्टेशन मस्त, इकडे बाहेर पण लोकांना बसण्यासाठी खूप छान जागा बनवलेली आहे आणि ट्रॅफिक पण होत नाही. इकडनं गाड्या आतमध्ये जातात आणि दुसरीकडनं बाहेर येतात, तर एकदम मस्त. सकाळी रात्री केव्हाही या, तिथे एवढीच गर्दी असते. तर लेफ्ट साईडला आहे तिकीट काढण्यासाठी आणि मी बसले ट्रेनमध्ये. रात्रीच्या अंधारामुळे मी काही शूट घेतला नाही. आता सकाळी मी आले सोलापूरच्या पुढे उजनी धरण इथे. मला खूप भारी वाटलं बाहेरचा व्ह्यू, म्हणून मस्त व्हिडिओ बनवला. आणि मी दौंड स्टेशनवरनं उतरली. दौंड स्टेशनवरनं आता बाहेर निघाले. हे बघा दौंड जंक्शन. दौंड स्टेशनवरनं बाहेर गेलं की लेफ्ट साईडला गेलं की लेफ्ट साईडला जाऊन खूप समोर जायचं आणि राईटला जायचं. राईटला गेलं की दौंड स्टेशनमधून बाहेर निघालं की ज्या लगेच समोरच बस स्टँड लागतो. बस स्टँड लागलं की मग तिकडे माझ्या गावाला जाणारी बस आहे. हे बघा मी हळूहळू चालले पुढे. आता तिकडे मला साडेसात वाजता मी सकाळी दौंड स्टेशनला उतरले आणि मला पावणे आठची बस होती. पावणे आठची मला.